संविधानाचं मंदिर एक ब्राह्मणी षडयंत्र. या देशामध्ये संविधानाचं मंदिर उभारलं जात आहे, ते उभारलं गेलं आहे. आणि या देशाला देशातील राष्ट्रपती, न्यायालय, संसद, निवडणूक आयोग इत्यादी भारतीय संविधानानं निर्माण केलेल्या संस्थेला जानव्याचा फास बसायला लागला आहे. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे या देशाचं संविधान आजचं मंदिर उभारलं गेलं गेलं. ब्राह्मण ज्या वेळेला पराभूत होतो किंवा एखादी गोष्ट ब्राह्मणाला, ब्राह्मणवाद्याला करता येत नसेल तर ते स्वतःमध्ये बदल करतात, स्वतःला परावृत्त करतात. आणि त्याच पद्धतीनं संविधान हे बदलता येत नाही तर त्याचं परत काय करायचं, हा पुढचं करायचं शंभर वर्षानंतर काय बहुजन समाजाला गुलाम कसं करायचं याचा लिखित नियोजन आणि प्लॅन ब्राह्मणवादाकडं, हिंदुत्ववादाकडं असतो, आर एस एसकडं असतो. आणि त्याचाच एक भाग म्हणून संविधानाचं मंदिर बनवल्याचं ब्राह्मणी षडयंत्र या देशामध्ये सुरू आहे. त्यांना माहीत आहे एखाद्या महापुरुषांचा विचार संपवता येत नसेल तर त्या महापुरुषांचं देवीकरण करा, त्या महापुरुषांचे भक्त करा. म्हणून संविधान संपवता येत नाही, संविधान बदलता येत नाही, तर संविधानाचं देवीकरण करा, कारण ह्या देशातील लोक देव देवभोळे आहेत. आणि आम्ही किती जर विरोध केला तर या देशातील लोक देवभोळा सोडणार नाही, देवदेव करणं सोडणार नाही. पूजा अर्चा कर्मकांड आणि दक्षिणा देण्याचा इथला बहुजन समाज कधीच बंद करणार हे त्यांना माहीत आहे. म्हणून संविधानाचं मंदिर उभा करून लोकांना देववादी बनवण्याचं, लोकांना संविधानाचं मूल्य कळू नये, लोकांना अज्ञान अंधश्रद्धेत बनवण्याचं एक कटकारस्थान आहे. कारण देव नावाची दारू, धर्म नावाचा गांजा आणि जात नावाचं विष आणि मंदिर नावाचा गुलामगिरीचा कोंडवाड्यातून इथल्या ब्राह्मणवादी आणि बहुजन समाजाचा सत्यानाश केला तरीसुद्धा हे खूळ आमच्या टाळक्यातून गेलं नाही. आणि म्हणून ह्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी बाहेर देशातल्या गेल्यानंतर बौद्ध राष्ट्रातून, बौद्ध देशातून आले आलो आलो आहे म्हणून सांगतात मोठ्या अभिमानानं, आणि या देशामध्ये आल्यानंतर बदमाशी करतात. बौद्ध धर्माच्या तत्वज्ञानानं निर्माण झालेलं भारतीय संविधान याची अंमलबजावणी न करता त्याचं मंदिर बनवून, कारण मंदिरानं इथल्या बहुजनाचा समाजाचा काहीच फायदा झाला नाही आणि होणारही नाही. मंदिरातून इथला बहुजन समाज गुलाम झाला.
आणि भारतीय सवा संविधानानं इथला बहुजन समाज संविधानाची जर अंमलबजावणी केली तर भारतीय संविधान बहुजन समाज या गुलामीतून मुक्त होऊ शकतो, त्यांना सामाजिक आणि आर्थिक प्रतिष्ठा मिळू शकते, माणूस म्हणून त्यांना सन्मान मिळू शकते. आणि हे होऊ नये म्हणून मंदिराच्या माध्यमातून संविधानाचं देवीकरण करून बहुजन समाजाला गुलाम करण्याचं ब्राह्मणी षडयंत्र या देशात सुरू आहे. पंतप्रधान कधी संविधानाचं कितीही भाजपवाले आदर करत असतील, नरेंद्र मोदी हे तर नौटंकी आहे, जगातला सगळ्यात नौटंकी आहे म्हणून थापाडा माणूस म्हणजे या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. कपाळाला संविधान लावतात पण पोटात काळ आहे ना. संविधानाबद्दल पोटात कपट आणि पोटात काळ ठेवून कपाळाला संविधान लावून संविधानाचं अंमलबजावणी होत नाही, तर संविधानानं जे अंमल अभिवचन दिलं या देशाला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून या देशामध्ये देशाला राष्ट्र निर्माण करण्यासाठी स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय, जात विरहित, धर्मनिरपेक्ष, जात विरहित लोकतंत्र राष्ट्रवादाचा प्रबुद्ध भारत घडवणं आणि त्याच्यावरती राष्ट्र निर्माण करणं हे संविधानाला अपेक्षित आहे. हे निर्माण करणं, ह्याचे अंमलबजावणी करा, देश राष्ट्र निर्माण करणं हे खरं भारतीय संविधानाचं खरं स्मारक आहे, मंदिर नवं स्मारक आहे. हे उभा करायच्या ऐवजी त्यांनी मंदिर संविधानाचं मंदिर करून हा खोडसाळपणा केला, हा देशद्रोही आहे. संविधानाचं मंदिर करणं हा देशद्रोही आहे. संविधान हे धर्मनिरपेक्ष आहे, कुठल्या धर्माचा नाही. मग संविधान उद्या संविधानाचं मशीद बनवतील, संविधान चर्च, संविधानाचं गुरुद्वार असं करतील. म्हणून भारतीय संविधानाचं मंदिर बनवलं हा राष्ट्रद्रोह आहे, देशद्रोह आहे. म्हणून इथल्या पंतप्रधानावर, इथल्या संबंधित लोकांवरती देशद्रोहाचा खटला दाखल करावा. पण कसं आहे, सत्ता त्यांची, संविधान राबवणारे, संविधान राबवणारे संविधानाच्या विरोधातले लोक आहेत. संविधान विरोधी लोकांच्या हातात भारतीय संविधान आहे. आणि म्हणून मला या देशातल्या राष्ट्र ज्यांच्यावर संविधानाचं रक्षण करण्याची जबाबदारी होती ते राष्ट्रपती पंतप्रधानासमोर खुर्चीवर बसत नाहीत. त्या, त्या महिला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हे पंतप्रधानासमोर खुर्चीवर उभा राहतात. आणि या सुप्रीम कोर्ट न्यायालयावर संवि संविधानाच्या संरक्षणाची जबाबदारी न्यायालयावर सुद्धा नैतिक आणि घटनात्मक असताना सुद्धा सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश चंद्रचूड साहेब यांच्या घरी गणपतीच्या आरतीला या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जात असेल तर कशाचं संविधानाची अंमलबजावणी होणार? हा सगळा लोकशाहीची थट्टा चाललेली आहे, ही संविधानाची थट्टा चाललेला आहे, हा संविधानाचा खोड संविधानाशी खोडसाळपणा चाललेला आहे. लोकशाही आणि संविधान धोक्यात आहे. संविधानाचं मंदिर उभारण करणं म्हणजे संविधानाची थट्टा आहे. संविधानाशी केलेली जाणीवपूर्वक हा खोडसाळपणा करायचा. अरे या देशाला मंदिराची गरज नाही, मंदिरातून भिकारी आणि गुलाम पैदा होतात. मंदिर हे भटा ब्राह्मणाचं पोट भरण्याचं साधन आहे. अरे मंदिर हे बहुजन समाजाला लुटण्याचं साधन आहे, लुटण्याचं ठिकाण आहे. आणि म्हणून या देशाला मंदिराची गरज नसून शिक्षणाची गरज आहे. अरे शिक्षणाचं राष्ट्रीयकरण करा, हे संविधानानुसार संविधानानुसार संविधानाला मान्य आहे. शिक्षणाचं राष्ट्रीयकरण करा, त्याच्यासाठी काम करा. मंदिराची गरज नसून आता या देशाला विहाराची गरज आहे. म्हणून इथल्या बहुजन समाजानं आता मंदिरातून बौद्ध विहाराकडे चालावं, कारण मंदिर तुम्हाला गुलाम करतं, तर बौद्ध विहार तुम्हाला स्वातंत्र्य आणि समता आणि प्रतिष्ठा देतं. लक्षात घ्या, जरी त्याने हे सवि मंदिर तुम्हाला अज्ञानामध्ये अंधश्रद्धेमध्ये अडकवतं, तर बौद्ध विहार तुम्हाला संविधानाचं मूल्य प्राप्त करून देतं. म्हणून जरी त्यांनी त्या संविधानाचं मंदिर केलं असेल तर आपण लोकांमध्ये जाऊया आणि आपण बुद्ध विहारातच जाऊया, कारण बुद्ध विहार हे धार्मिकतेचं केंद्र नाही. कारण का भारतीय संविधानाचं आणि लोकशाही यशस्वी करायचं असेल तर भारत हा पुन्हा बौद्ध भारत होणं गरजेचं आहे. भारत हा पुन्हा बौद्ध भारत म्हणून पुनर्जीवित होणं, पुनर्जीवित करणं आणि भारताला बौद्ध भारताचं पुनर्निर्माण करणं हेच खरं राष्ट्रीय कार्य कार्य आहे, हेच संविधान समत राष्ट्रीय कार्य आहे. म्हणून बुद्ध विहाराकडे चला, बुद्ध विहाराची गरज आहे. अरे संसदेसमोर संसदेचं अधिवेशन असेल, राज्याचं अधिवेशन असेल, त्या अधिवेशन बुद्ध सं राज्याच्या विधिमंडळासमोर बुद्ध विहाराची स्थापना करा, संसदेसमोर बुद्ध विहाराची स्थापना करा आणि अधिवेशन सुरू होण्याच्या ऐवजी त्रिशरण पंचशील म्हणा, पंचशीलाचं अनुपालन करा, पंचशील म्हणा, पंचशील घेऊन शपथ घ्या, नव्वद टक्के शंभर टक्के भ्रष्टाचार कमी होईल, हा देश संविधानानुसार चालेल. एवढंच काय, शाळा महाविद्यालय विद्यापीठामध्ये बुद्ध विहाराची स्थापना करा, हा देश संविधानानुसार लोकशाही यशस्वी होऊन भारत हा महासत्ता बनेल. जपान दुसऱ्या महायुद्धामध्ये बेशी राख झालेला जपान राखेतून उभा राहिला तो बुद्ध धम्माच्या संस्कार आणि विचारामुळं आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अर्थनीतीमुळं जपान उभा राहिला. आणि म्हणून जपानच्या संसदेमध्ये जपानचे अधिवेशन सुरू होत असताना जपानच्या शाळा कॉलेजमध्ये, जपानच्या शासकीय निमशासकीय संस्थेमध्ये, जपानच्या संसदेमध्ये अधिवेशन सुरू होण्यापूर्वी जपानमध्ये तिथलं सुरुवात होते, बुद्धम शरणम गच्छामि, धम्मम शरणम गच्छामि, संघम शरणम गच्छामि म्हणून पंचशिलाचं अनुपालन केलं जातं. म्हणून जपान राखेतून उभा उभं राहून जगामध्ये आज प्रबळ आणि विकसित देश म्हणून उभा राहिला, राखेतून उभा राहिला. म्हणून भारत आतमध्ये तर बुद्ध.
म्हणून या देशामध्ये संविधान आणि लोकशाही यशस्वी करायचं असेल तर संसदेसमोर बुद्धविहार हा धार्मिकतेचं केंद्र नाही. जसं मंदिर आहे, जसा चर्च आहे, जसं मशीद आहे, जसं गुरुद्वार आहे, तसं बौद्ध विहार हे धार्मिकतेचं केंद्र नसून बौ बुद्ध विहार हे लोकशाही भारताचं विद्यापीठ असावं. आणि म्हणून मंदिर संविधानाचं काय मानता? संविधान यशस्वी होण्यासाठी संसदेसमोर बुद्धविहार करा. आणि म्हणून बहुजन बांधवांनो, आता मंदिरातून बुद्धविहार चढ चला तरच संविधान यशस्वी होईल. आता संविधानाचं ब्राह्मणी षडयंत्रातून मंदिर करायचं झालं याच आहे, तर त्याला केंद्रीय समाज राज्यमंत्री रामदास आठवलेंना पुजारी करा. संविधानाच्या मंदिरामध्ये रामदास आठवले पुजारी होतील. कधी काळी दलित पॅन्थरच्या रूपानं डरखाळी फोडणारा हा वाघ आता मंदिरामध्ये घंटा वाजवायला आला भाजपच्या कळपात जाऊन आरती करायला लागला. संविधानाचं मंदिर, त्यात रामदास आठवले पुजारी. उद्या संविधानामध्ये बहुजन समाज दक्षिणा सुरू होईल. उद्या घटनात्मक हक्क मागायला आरक्षण मागणारे जे लोक आहे, आरक्षणाच्या नावाने जे गोंधळ चालू आहे ते सरळ लोक मातंग समाज असेल, चर्मकार समाज आहे, धनगर समाज, ओबीसी मराठा समाज, मुस्लिम समाज, आदिवासी समाज सगळे येतील आणि संविधानाच्या मंदिरामध्ये आरक्षण मिळावतं म्हणून नवस करतील. दक्षिणा टाकली, दक्षिणा सुद्धा ब्राह्मणाच्या घशात जाणार. म्हणून संविधानात मग हा सगळा जो आहे तो अत्यंत लाचारीचा आहे. लाचारीचा ह्या लाचारीचा सत्तेसाठी हा रिप आंबेडकरवादी चळवळीशी बेमानी करून हा सत्तेसाठी जी लाचारी आहे हा किळसवाना प्रकार आहे, लक्षात घ्या. आणि हा जो चाललेला प्रकार आहे तो अत्यंत संविधान विरोधी आणि देशद्रोहीपणाचा आहे. म्हणून बहुजन समाजानो शाणं व्हा. आंबेडकरवादी चळवळीचा सहभाग नोंदवले, सहभाग आणि जनाधार बहुजन समाजानं आंबेडकरी चळवळीचा किंबहुना बौद्ध धम्म चळवळीचा जनाधार बनल्यापासून मनदेव धर्म, जात आणि मंदिर मंदिराच्या मानसिक गुलामीतून तुमची मुक्तता नाही, लक्षात घ्या.